नमस्कार. आता मीरा ही सत्यासाठी नाश्ता बनवत असते. तेवढ्यात पंकज येतो आणि म्हणतो, मम्मा मला भूक लागली, लवकर नाश्ता दे ना. तेव्हा लगेच निरूपा पंकजला नाश्ता वाढायला जाते. तेव्हा मीरा म्हणते, नाही नाही, हा नाश्ता तर मी यांच्यासाठी केला आहे, तुम्हाला पाहिजे तर तुमचा नाश्ता करून घ्या, आता मी यांच्यासाठी बनवला आहे कारण यांना लवकर जायचं आहे बाहेर. तेव्हा निरूपाला राग येतो. निरूपा म्हणते, हो पहिले माझ्या मुलाला दे, त्या पनवतीला का आधी देतेस? तेव्हा मीरा म्हणते, नाही मी त्यांच्यासाठी बनवला आहे, या पंकजला पाहिजे असेल तर तुम्ही बनवून द्या. आणि मीरा तो नाश्ता घेऊन सत्याला नेऊन देते. सत्या नाश्ता करत असतो. आता इथे पंकज म्हणतो, मम्मा दे ना, मला भूक लागली आहे. तेव्हा निरूपा म्हणते, अरे काही नाश्ताच नाही आहे, काय देऊ मी तुला, आणि या डबल पनवतीने तर काही बनवलंच नाही आहे. तर आता इकडे सत्या हा मीराला सांगत असतो, हे बघ धूमकेतू, आता काही जे काम मिळेल ना ते मी आता करणार आहे. तेव्हा मीरा म्हणते, ठीक आहे करा, पण कोणतंही काम करताना ना भावूक होऊ नका, समोरचा काय बोलतोय, कसा आपला शी वागतोय याचा विचार करा, एकदम दुसऱ्याच्या मनाचा विचार करू नका, नाहीतर तुमच्यावरच सगळं येतं. बघितलं ना आता काय झालं, तुम्हाला कसं फसवलं. तर आता मीरा आणि सत्या दोघंही मार्केटमध्ये आलेले असतात. इकडे निरूपा, पंकज आणि देविकाला भुका लागलेल्या असतात, पण निरूपा किंवा देविका दोघीही काहीही किचनमध्ये जाऊन बनवत नाही. मार्केटमधून आल्यावर निरूपा मीराला म्हणते, काय गं ए पनवती, घरात जेवण कोण बनवणार, मोठी फिरायला जातेस आणि आमचं जेवण कोण बनवणार? तेव्हा सत्या म्हणतो, माझ्या बायकोला काही बोलायचं नाही, तुझी ही सून आहे ना बबडी, त्या बबडीला सांग ना बनवायला, तुम्हाला आयतं खायची सवय झाली आहे, प्रत्येक वेळी माझी बायको काय बनवणार. इथून पुढे धूमकेतू तुमचं एकही काम करणार नाही, कारण आता हा सत्या ना बदललेला सत्या आहे, पूर्वीचा सत्या राहिलेला नाही. आणि आता धूमकेतू मी सांगतोय ना तसंच तू ऐकायचं, तू ह्या लोकांचं काहीही काम करायचं नाही, उगाच यांचं फुकटचं का ऐकून घ्यायचं आपण, आपण कमवतोय आणि आपण खातोय, आपण यांचं ऐकून घ्यायचं नाही. हे बघ निरूपा, जर तुम्हाला इथून पुढे नाश्ता पाहिजे असेल, जेवण पाहिजे असेल ना, तर तुम्ही तुमचं करा आणि खा, कळलं ना? तेवढ्यात सुधाकर गायकवाड येतात. ते म्हणतात, चला जेवायला बसूया का? तेव्हा लगेच मीरा म्हणते, हो हो बाबा, आता लगेच आपण बसूया. तेव्हा लगेच निरूपा म्हणते, आमच्यासाठी जेवण बनवलं आहेस की नाही? तेव्हा मीरा म्हणते, हो हो सगळ्यांसाठी जेवण बनवलं आहे. तेव्हा सत्या म्हणतो, माझी बायको तशी नाही आहे तुमच्यासारखी स्वतःचाच विचार करणारी हावरट, माझ्या बायकोने तर सगळ्यांसाठी जेवण बनवलं आहे, ती कधीच असं तुसड्यासारखी वागत नाही. ती तुसड्यासारखं वागणं ना निरूपा तुझ्यात, तुझ्या बबड्याच्यात आणि आता ह्या बबडीमध्ये पण घुसलं आहे. दुसऱ्यांचा विचार न करणं, दुसऱ्यांना टोमणे मारणं, दुसऱ्यांशी कसंही वागणं, हे फक्त तुम्हालाच वागणं जमू शकतं, मला, माझ्या बायकोला किंवा माझ्या बापाला कधीच जमू शकत नाही. आता मीरा आणि सत्याने निरूपाची चांगली जिरवली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.